पंचाननमुखोद्भूतान् पंचाक्षरमनोपमान् पंचसूत्रकृतो वंदे पंचाचार्य जगद्गुरुम्. जिज्ञासू सद्भक्तांनो, आज आपण तामस निरसन स्थल या दुसऱ्या उपस्थलाविषयी ऐकणार आहोत. तमोगुण प्रत्येकाच्या ठिकाणी कसा असतो, तो मनुष्याच्या प्रगतीत कसे अडथळे उत्पन्न करतो याविषयी आपण विचार करत आहोत. तमोगुणजन्य आळस, निद्रा आणि प्रमाद यांच्यापासून दूर राहून विश्रांतीसाठी आवश्यक तेवढी झोप घेऊन आपल्या साधनेत मग्न राहण्याविषयी येथे जगद्गुरु रेणुकाचार्यांनी सांगितले आहे. शरणस्थलातील साधक हा उच्च कोटीतील साधक असला तरी त्याच्याही ठिकाणी अल्प प्रमाणात तमोगुण असतो. त्याचा थोडा तरी परिणाम साधकावर होतोच. म्हणून तमोगुणाबद्दल सजग राहण्यासाठी जगद्गुरु रेणुकाचार्यांनी उपदेश केला आहे. तमोगुणाला दूर सारून काही सात्विक गुण साधकाने अंगी बाणवावे याविषयी येथे जगद्गुरु सिद्धांत शिखामणीमध्ये सांगतात. शमोदमो विवेकस्य वैराग्यं पूर्ण भावनः शांती कारुण्य संपत्ती श्रद्धा सत्य समुद्भवा शिवभक्ती परो धर्म शिवज्ञानस्य बांधवाः एतैर्युक्तो महायोगी सात्विकं परिकीर्तिता. येथे 10 सद्गुणांचे वर्णन केलेले असून हे गुण ज्याच्या ठिकाणी असतात त्यालाच सात्विक म्हटले आहे. या सात्विक गुणांनाच गीतेने दैवी संपत्ती असे म्हटले आहे. दैवी आणि असुरी अशा दोन संपत्तीचे वर्णन गीतेत केलेले आहे, परंतु मानवी संपत्तीचे वर्णन येथे आढळत नाही. त्याचे कारण असे की एखाद्या माणसाजवळ दैवी संपत्ती असते आणि एखाद्या मनुष्याजवळ असुरी संपत्ती असते. एखादा मनुष्य देव बनतो तर एखादा असुर. उत्कृष्ट दैवी गुण संपादन करून मनुष्य देव होऊ शकतो आणि निकृष्ट गुण संपादन करून तो असुर देखील होऊ शकतो. मनुष्यापुढे हे दोन मार्ग आहेत, जो आपल्या इच्छेप्रमाणे कोणत्याही मार्गावर चालू शकतो. रेल्वे स्टेशनवरून अनेक शहरांकडे लोहमार्ग गेलेले असतात. स्टेशनवर येणारा प्रवासी ज्या गावी जायचे त्याच गावचे तिकीट काढून त्या दिशेला जायला गाडीत चढतो.
विशिष्ट अमक्याच गावाला जा असा आग्रह त्याला कोणी करू शकत नाही. त्याचप्रमाणे मनुष्य जन्म हा एखादा रेल्वे जंक्शन सारखा आहे. येथे जन्म घेतल्यावर आपल्या मनाशी विचार करूनच त्याला मार्ग निवडावा लागतो. तमोगुणाला दूर सारून उत्तम गुणांचे संपादन करणे तर मनुष्याला सात्विक होता येते आणि सात्विक मनातच ज्ञान स्थिर राहते, प्रकाशमान होते. सत्वा संजायते ज्ञानम असे गीतेत सांगितले आहे. ज्याला आपण संपत्ती म्हणतो त्या भौतिक संपत्तीवर दुसरा कोणी आपला अधिकार सांगू शकतो किंवा ती संपत्ती दुसरा कोणी हिरावून घेऊ शकतो, परंतु दैवी संपत्ती मात्र कोणी हिरावून घेऊ शकत नाही किंवा तिच्यावर आपला अधिकारही सांगू शकत नाही. म्हणून दैवी संपत्ती ही उत्कृष्ट संपत्ती आहे. याच दैवी गुणांचे वर्णन येथे केलेले आहे. पहिला गुण आहे शम. शम म्हणजे अंतर इंद्रियांचा निग्रह आणि दम म्हणजे बाह्य इंद्रियांचा निग्रह. अंतरिंद्रिय याचा अर्थ सर्व इंद्रियांचा स्वामी असलेले मन. मनाची इच्छा असेल तर इंद्रिये कार्यप्रवृत्त होतात. पाहण्याची इच्छा मनात असते तेव्हाच पापण्या उघडून डोळे पाहू लागतात. ऐकण्याची जेव्हा इच्छा मनाला होते तेव्हाच कान ऐकू लागतात. याप्रमाणे पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये ही 10 इंद्रिये मनाच्या स्वाधीन असतात. यांच्यावर मनाचे नियंत्रण असते. या 10 इंद्रियांकडून सुखदुःखांचा अनुभव मन घेत असते. मन आणि विषय यांच्यामध्ये इंद्रिये एखाद्या पुलासारखी भूमिका पार पाडत असतात. ती मन आणि विषय यांना साधतात. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे 5 विषय इंद्रियांच्या पुलावरून मनापर्यंत पोहोचतात. मन आत आहे आणि विषय बाहेर आहे. आत राहणारे मन इंद्रियांचा मालक आहे. आत असल्यामुळेच मनाला अंतेंद्रिय असे म्हणतात. या अंतर इंद्रियांचा म्हणजे मनाचा प्रथम निग्रह केला पाहिजे, त्याला रोखले पाहिजे. मनात उठलेला संकल्प जर आपण कृतीत आणू लागलो तर मनाचा निग्रह होणार नाही. मनावर बुद्धीचे नियंत्रण असते. बुद्धी ही मनाचा मालक आहे. ती मनाला आपल्या ताब्यात ठेवू शकते, परंतु मन इतके धूर्त असते की ते तसे आपल्या नोकराला म्हणजे इंद्रियांना आपल्या काबूत ठेवते, तसेच आपल्या मालकाला म्हणजे बुद्धीलाही आपल्या काबूत ठेवते.
एखादा निषिद्ध विषयाचा भोग घेण्यासाठी मन प्रवृत्त होते तेव्हा बुद्धी प्रथम त्याला विरोध करते. हे बरोबर नाही असे ती मनाला सांगते, परंतु मन तिला गप्प बसवते आणि विषयांचा भोग घेते. असे वारंवार घडले की मनाला हवे तसे वागण्याची बुद्धी मुभा देते. मग मन रानोमाळ धावत सुटते. बुद्धी म्हणते की तुला हवे तसे वाग, त्या वागण्याचे भोग शेवटी तुलाच भोगायचे आहे. एखादा चतुर कर्मचारी वरच्या साहेबाला व्यवस्थित एखादी गोष्ट पटवून देतो आणि त्याला निमूटपणे सही करायला लावतो, त्याप्रमाणे मन देखील बुद्धीला आपल्याला हवे तसे वागण्याची मुभा द्यायला भाग पाडते. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठीच ईश्वराने माणसाला बुद्धी दिली आहे. बुद्धिमान मनुष्य आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो आणि बुद्धिहीन मनुष्य मन सांगेल तसे वागत राहतो. एखाद्याला पहिली पत्नी असताना दुसरे लग्न करण्याची इच्छा झाली तर ती बुद्धी त्याला विरोध करते. तेव्हा मन तिला समजावते की राजा दशरथाला देखील 3 बायका होत्या, मग मला करायला काय हरकत आहे? तू रामायण नीट वाचलेले दिसत नाही, मग मला का परमिशन देत नाहीस? पण त्याचवेळी दशरथाला राम नावाचा एक पत्नीव्रती मुलगा होता हे ते बुद्धीला सांगत नाही, कारण ते मनाच्या सोयीचे नसते. बुद्धीची अनुमती घेतल्याशिवाय मनाला काहीच करता येत नाही. कोणत्या ना कोणत्या प्रकारे मनाला बुद्धीची अनुमती घ्यावीच लागते, परंतु मन तिला आपापल्या अनुमती द्यायला भाग पाडते. मग बुद्धी सत्वहीन होऊन त्याला अनुमती देते. अशा प्रकारे बिघडलेले मन बुद्धीला देखील बिघडवून टाकते. मग मनाचा निग्रह कसा करायचा? तर बुद्धीच्या साहाय्याने तो करता येतो. निषिद्ध विषयांचा भोग घेण्यासाठी मन आपल्यावर दबाव आणून आपली अनुमती घेते असे जर बुद्धीच्या ध्यानात आले तर ती मनाला वाटेल तसे वागू देणार नाही. जेव्हा मन बुद्धीच्या नियंत्रणाखाली असेल तेव्हाच अंतर इंद्रियांचा निग्रह होऊ शकतो. बुद्धीवर सुसंस्कार करून तिला सामर्थ्य प्रदान करू तेव्हाच ती अतिइंद्रियांच्या म्हणजेच मनाचा निग्रह करू शकेल. असा निग्रह करणे यालाच शम असे नाव आहे.
दम म्हणजे बाह्य इंद्रियांचा निग्रह. पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय यांचा निग्रह करणे म्हणजे दम. शम आणि दम हे परस्पर सापेक्ष आहेत. अंतर इंद्रियांचा निग्रह केला तर बाह्य इंद्रियांचा निग्रह होऊ शकतो आणि बाह्य इंद्रियांचा निग्रह केला तर अंतर इंद्रियांचा निग्रह होऊ शकतो. मनाचा बाह्य विषयांशी संपर्क आल्यामुळे त्यांचा पुन्हा पुन्हा भोग घेण्याची इच्छा मनाला होते. बाह्य इंद्रियांचा निग्रह करून जर विषयांचा आणि मनाचा संबंध तोडता आला तर विषय भोगायची इच्छा मनाला होणार नाही. म्हणूनच निषिद्ध वस्तू पाहू नये, निषिद्ध गाणे ऐकू नये, निषिद्ध रस पिऊ नये असे शास्त्रात सांगितले आहे. शब्दस्पर्शादी विषयांचा संपूर्ण त्याग करता येत नाही, परंतु त्यामधील जो भाग शास्त्रांनी निषिद्ध मानला आहे त्याकडे जर आपली बाह्य इंद्रिये वळू दिली नाहीत तर तो विषय मनापर्यंत पोहोचणारच नाही. जप अथवा ध्यान करताना आपण आसन घालून बसतो आणि आपल्या इंद्रियांना जणू बांधून ठेवतो, डोळे बंद करून ठेवतो, कानावर दुसरा शब्द पडू देत नाही, यासाठी घंटानाद करतो. अशा वेळी मनाची बाहेर धावण्याची प्रवृत्ती थांबते. जोपर्यंत मनाच्या समोर विषय येत नाही तोपर्यंत ते भोगण्याची इच्छा मनाला होत नाही. वर्तमान विषयांपासून जरी मनाला दूर ठेवले तरी भूत अनुभूत म्हणजे पूर्वी अनुभवलेल्या विषयांचे चिंतन करण्यापासून त्याला आपण रोखून ठेवू शकत नाही. बाहेर जाण्याचे दार बंद असेल तेव्हा मन बाहेर जाणार नाही, परंतु आतल्या आत गप्प देखील बसणार नाही. ते मनोराज्य रचू लागते. जे आधी पाहिले होते, हुंगले होते, भोगले होते अशा विषयांचे ते पुन्हा पुन्हा चिंतन करू लागते. नवीन विषयांशी जेव्हा संबंध येत नाही तेव्हा त्यांचा मनावर संस्कार होत नाही. या प्रकारे बाह्य इंद्रियांचा निग्रह करून आपण मनाची बाहेरची धाव रोखू शकतो आणि त्याच्या आत चाललेल्या मनोराज्यावर बुद्धीच्या द्वारे नियंत्रण ठेवू शकतो. याप्रमाणे बाह्य इंद्रियांचा निग्रह आणि अंतर इंद्रियांचा निग्रह परस्पर सापेक्ष आहे. जर आपण अंतर इंद्रियांचा निग्रह करू शकलो तर आपले डोळे उघडे असून देखील आपल्याला बाहेरचे काहीही दिसणार नाही, कारण मनाचा निग्रह झालेला असल्यामुळे ते बाहेरचे काही पाहू शकत नाही, काही ऐकू शकत नाही. ते आतल्या आतच लीन झालेले असते. शम आणि दम असे परस्पर सापेक्ष गुण आहेत.
आता तिसरा गुण आहे विवेक. विवेक दोन प्रकारचा आहे, एक नित्य आणि अनित्य. विवेक आणि आत्म अनात्म विवेक. विवेकामुळेच मनुष्य शमी आणि दमी होऊ शकतो. अनित्य वस्तूतील मनाची प्रवृत्ती आणि अनात्म वस्तूच्या ठिकाणी असलेली आत्मबुद्धी रोखून मनाला नित्य वस्तूंमध्ये आणि आत्मवस्तूंमध्ये आसक्त केले तर त्याची चंचलता कमी होते. मनासमोर जेव्हा अनेक विषय असतात तेव्हा ते एका विषयाचा भोग चंचलपणे घेईल, परंतु जेव्हा त्याच्यापुढे फक्त एकच विषय असेल, दुसरा विषयच नसेल, तर त्याचा एकाच विषयाचे चिंतन केल्या वाचून गत्यंतर नाही. एखाद्या लहान मुलासारखी मनाची अवस्था असते. लहान मुलासमोर जर अनेक खेळणी टाकली तर ते थोडा वेळ एका खेळण्याशी खेळते, मग ते टाकून दुसरे घेते, त्याच्याशी खेळते, मग ते टाकून असे सारखे खेळत खेळत राहते. परंतु त्याच्यासमोर एकच खेळणे ठेवले तर ते त्याच खेळण्याशी खेळत राहते. त्याचप्रमाणे विवेकी मनुष्य अनित्य पदार्थाला व अनात्म पदार्थाला आपल्या विवेकाच्या बळावर सोडून देतो. जेव्हा त्याच्या हातात केवळ आत्माच शिल्लक राहतो, केवळ नित्य वस्तूच राहते, त्याची नित्य आणि आत्मवस्तूंमध्ये निरंतर रती असते, तोच विवेकी मनुष्य होय. चौथा गुण आहे वैराग्य. विषयांविषयी असलेल्या अभिलाषेचे नियंत्रण म्हणजे वैराग्य होय. विषयसुख ऐहिकही असते आणि परलौकिकही असते. ऐहिक आणि परलौकिक सुखांचा मागे न लागता ज्याचे मन आत्मचिंतनात मग्न राहते त्यालाच विरक्त म्हटले जाते. निस्पृहस्य तृणम जगत. ज्याच्या मनात कोणतीही स्पृहा नसते, ज्याच्या मनात संपूर्ण विरक्ती बांधलेली असते, त्याच्या दृष्टीने संपूर्ण विश्व एखाद्या गवताच्या काडीइतके क्षुद्र असते. म्हणजे त्याचे मन जगातल्या कोणत्याही वस्तूंकडे आकृष्ट होत नाही. रस्त्यावर पडलेला केरकचरा कोणी मनुष्य उचलून घेत नाही, कारण त्याच्या दृष्टीने त्या कचऱ्याला काहीही किंमत नसते. त्याचप्रमाणे विरक्ताच्या दृष्टीत ऐहिक अथवा परलौकिक जगात काहीही महत्त्वाचे नसते, त्यामुळे तो तेथे आसक्त होत नाही. यालाच वैराग्य असे म्हणतात.
यापुढील गुण आहे पूर्ण भावना. पूर्ण भावना म्हणजे अखंड ध्यान. जेव्हा आपण ध्यान करीत बसतो तेव्हा मधून मधून खंड पडतो. शिवलिंगावर जेव्हा अभिषेक पात्रातून सतत धार पडत असते तेव्हा ती जलाची असल्यामुळे अखंड नसते, ती मध्ये मध्येच खंडित होते. परंतु तेलाची धार मात्र अखंड असते, ती मध्ये तुटत नाही. त्या अखंड तैलधारेप्रमाणे शरणांचे ध्यान अखंड असते. ध्यानाला सुरुवात केल्यापासून ध्यान समाप्त होईपर्यंत त्यांच्या चित्ताला दुसरा कोणताही विचार स्पर्श करीत नाही. अखंड भावनेने ईश्वर ध्यान करणे अर्थात आपल्या भावनेत ईश्वराला परिपूर्ण भरून घेणे हीच पूर्ण भावना होय. शांती म्हणजे क्षमा. क्षमेची अनेक कारणे असतात. एखाद्या अपराधी व्यक्तीला शिक्षा करण्याऐवजी जेव्हा क्षमा केली जाते त्यामागे अनेक कारणे असतात. कधी मोह ममतेमुळे क्षमा केली जाते. आपल्या मुलाने एखादा अपराध केल्यावर त्याच्यावरही मोह ममतेमुळे आई वडील त्याला क्षमा करतात, परंतु ती क्षमा मोहामुळे केलेली असते. ती जरी क्षमा नव्हे तरी भीतीमुळे क्षमा केली जाते. एखादा बलदंड माणसाने तुमची संपत्ती लुटली, तुम्हाला मारहाण केली तर तुम्ही गप्प बसता, त्याला काहीही करत नाही, तुम्ही त्याला क्षमा करता. ही क्षमा भीतीमुळे केलेली असल्यामुळे ती खरी क्षमा नव्हे. स्वार्थामुळे बरेचदा क्षमा केली जाते. एखादा जवळचा माणूस अपराधी आहे हे जाणून देखील त्याला शिक्षा केली तर आपल्या स्वार्थात अडथळा येईल या विचाराने क्षमा केली जाते. ही क्षमा देखील खरी क्षमा नव्हे. मोह, भय, स्वार्थ यांमुळे केली जाणारी क्षमा खऱ्या अर्थाने क्षमा नाही. अपराध्याला शिक्षा करण्याचे पूर्ण सामर्थ्य असूनही ज्यात मोह, ममता नाही, भय नाही, स्वार्थ नाही, अशा वेळी केवळ हा मनुष्य सुधारावा या इच्छेने केली जाणारी क्षमा हीच खरी क्षमा होय. शरणस्थलातील साधकाच्या ठिकाणी या प्रकारची क्षमा असते. तो काहीही करू शकतो, कारण त्याचा भगवान शिवाशी साक्षात संबंध असतो. एक संत एका नावेतून प्रवास करीत असतात. त्यांच्या अवतीभोवती टवाळखोर माणसे होती. त्या दुर्जनांमध्ये हा एकटा संत म्हणजे त्याची चंगळच. मांजराच्या मध्ये सापडलेल्या उंदरासारखी बिचाऱ्याची अवस्था झाली. कोणी त्याला शिव्या देऊ लागला तरी देखील संत मात्र अत्यंत शांत होता. शेवटी ईश्वराला आपल्या भक्ताची स्थिती पाहावेना. त्याने संताला विचारले, हे सगळे तुझी निंदा नालस्ती करतायत, त्यांना शिक्षा करण्यासाठी ही नाव मी उलटून टाकू का?
तेव्हा तो संत म्हणाला, भगवान, उलटूनच टाकायचे असेल तर नाव उलटी करण्यापेक्षा या माणसांची बुद्धी उलटवून टाका, त्यांना सद्बुद्धी द्या. क्षमा ही अशी असते, त्यात मोह ममत्व नसते, भय नसते, स्वार्थही नसतो. संत एकनाथांचे प्रसिद्ध उदाहरण आहे. ते गोदावरी स्नान करून घरी निघाले असताना एक निंदक त्यांच्या अंगावर थुंकला. तेव्हा ते शांतपणे परत फिरले आणि पुन्हा स्नान करून आले. असे 100 पेक्षा अधिक वेळा घडले. शेवटी त्या निंदकाला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि संत एकनाथांचे पाय धरून तो क्षमा मागू लागला. संत एकनाथांनी त्याला उठवून उभे केले आणि म्हणाले, बाबा रे, माझी कसली क्षमा मागतोस? उलट मी तुझे आभार मानतो. तू अंगावर थुंकलास म्हणून इतक्या वेळा मला गंगा स्नान घडले, एरवी मला ते कसे घडले असते? शांतिब्रह्म एकनाथांची ही कथा सर्वश्रुत आहे. वारंवार शिक्षा करणारा मनुष्य संत नसतो. संत स्वतः कष्ट सहन करतो, निंदा अपमान झेलतो आणि अपराध करणाऱ्याला सुधारण्याची संधी देतो. कारुण्य संपत्ती म्हणजे भूतदया. प्राणी मात्रांबद्दल असलेली दया हीच कारुण्य संपत्ती होय. दयाबुद्धी सामान्य माणसात असते, संतांमध्ये असते आणि ईश्वरांमध्येही असते. दुसऱ्याचे दुःख पाहून जो कळवळतो आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करतो तोच भूतदयावादी मनुष्य होय. दयाबुद्धीची अनेक उदाहरणे भारतात प्रसिद्ध आहेत. दयाबुद्धीनेच कर्णाने आपली कवचकुंडले काढून दिली, शबीराना राजाने आपले मांस काढून दिले, जिमुत वाहनाने आपले प्राण दिले आणि दधीची महर्षींनी आपल्या अस्थी दिल्या. ही दयाभावनेची उत्तम उदाहरणे होत. श्रद्धा म्हणजे विश्वास आणि विश्वासावरच संपूर्ण जगताचा व्यवहार चाललेला आहे. परस्परांवरील विश्वास गमावला तर जगाचा व्यवहार सुरळीतपणे चालणार नाही. मी आधी पैसे दिले तर तिकीट मास्तर तिकीट देईन की नाही अशी जर प्रवाशाला शंका आली तर व्यवहारात व्यवधान उत्पन्न होईल. आपण सामान दिल्यावर जर ग्राहकाने पैसे दिलेच नाही तर असा अविश्वास दुकानदाराच्या मनात निर्माण झाला तर व्यवहार कसा होईल? आपले पैसे घेतल्यावर स्टेशन मास्तर तिकीट देतो आणि आपण सामान दिल्यावर ग्राहक पैसे देतो असा विश्वास असल्यामुळेच जगातील व्यवहार सुरळीत चाललेले आहेत. डोळे बंद करून ज्याप्रमाणे तुम्ही जगातील व्यवहारावर विश्वास ठेवता त्याचप्रमाणे सत्य परमात्म्यावर तुमचा अढळ विश्वास बसेल तेव्हाच त्याला श्रद्धा म्हणता येईल. विश्वास आणि श्रद्धा यात थोडासा फरक आहे. नोकरांवर विश्वास ठेवला जातो तर गुरुजनांवर श्रद्धा ठेवली जाते.
सर्व मनुष्यांवर आपण विश्वास ठेवतो आणि ईश्वराबद्दल श्रद्धा बाळगतो. ईश्वर जे काही करतो ते सारे आपल्या भल्यासाठीच असते अशी भक्ताची दृढ श्रद्धा असते. त्याने आपल्याला दुःख दिले तरी त्यामुळे काही चांगलेच घडणार आहे असे भक्त समजतो. शरणांनी तर ईश्वराजवळ दुःखच मागितले आहे, सुख मागितले नाही. शिवावर असलेले अनन्य प्रेम म्हणजे शिवभक्ती होय. प्रेमाचीच परिपक्व अवस्था भक्ती आहे. मानसावर प्रेम केले जाते तर अलौकिक अशा ईश्वराशी भक्ती केली जाते. आपल्या सिद्धांतात लिंगाचार, सदाचार, शिवाचार, गणाचार आणि भृत्याचार असे पंचाचार सांगितले आहे. त्याने त्यांचे निष्ठेने पालन करणे <clears throat> यालाच येथे परधर्म म्हटले आहे. आतापर्यंत जे 10 गुण सांगितले आहेत ते शिवज्ञानांचे बंधू होत. हे गुण साधकाजवळ असले म्हणजे त्याचे ज्ञान देखील दृढ राहते, सुस्थिर राहते. ज्ञान सुस्थिर करण्याचे असेल तर हे गुण अंगी बाणवले पाहिजे. आणि हे 10 गुण ज्या शिवयोग्याच्या ठिकाणी असतात तोच सात्विक योगी होय. जो भगवंताच्या जवळ जातो त्याला ही दैवी संपत्ती लाभते. एखाद्या माणसाजवळ तुम्ही गेलात तर त्याच्याजवळ जे असते तेच तुम्हाला देतो. ईश्वर शरणस्थलातील साधक ईश्वराच्या अत्यंत निकट गेला आहे. यापुढे तो गेला तर प्रत्यक्ष परमात्म्याशी तो समरस होणार आहे. आणि जसा जसा भगवंताच्या अधिक अधिक जवळ जाईल तसे तसे त्याच्या अंगी ईश्वरी गुण वाढत जातील. पंचमहाभूतांपैकी आकाश हे ईश्वराच्या अधिक जवळ आहे, म्हणून ते ईश्वरासारखे आहे. ईश्वराचे स्वरूप सांगताना आकाशाचीच उपमा देऊन सांगितले जाते. आकाशावत सर्वगतस्य नित्यः, म्हणजे आकाश जसे असून दिसत नाही आणि त्याचा स्पर्श होत नाही त्याप्रमाणे ईश्वर असतो, तो असून देखील अनुभवगम्य नसतो. त्याप्रमाणे जो शरण ईश्वराच्या अधिक निकट जातो त्याच्यात ईश्वराचे गुण येतात. जो देवाच्या अधिक जवळ जातो त्यालाच दैवी संपत्ती मिळते. प्राचीन ऋषी मुनींनी आपले मन त्या परमात्म्याशी जोडले आहे. त्या अपार ज्ञानराशीतून त्यांनी ज्ञानग्रहण केले आणि वेदागमांची शास्त्रांची रचना केली. आपल्या ऋतंभरा प्रज्ञेने त्यांनी ईश्वराकडून ज्ञान संपादन केले. ईश्वराकडून जसे ज्ञान प्राप्त होते तसेच उत्कृष्ट गुण देखील मिळतात. म्हणून रोज जेवढा वेळ मिळेल तेवढ्या काळात जास्तीत जास्त ध्यान करून, पूजा करून, स्तोत्रपाठ करून, जप करून प्रत्येकाने ईश्वराशी संबंध जोडला पाहिजे. एवढे सांगून आजचे आशीर्वचन या ठिकाणी पूर्ण होत आहे. ओम शांती शांती शांती.